तर हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक नवीन ब्लॉगमध्ये. तर हा पूर्ण ब्लॉग मराठीमध्ये होणार आहे, तर हा पूर्ण ब्लॉग पहा. आणि आज आहे पंधरा नोव्हेंबर आणि आपले भगवान बिरसा मुंडांची एकशे पंचवीसवी जयंती आहे. तर सगळ्यांना जय जवाहर, जय आदिवासी. तर आता मी चाललो माझ्या मित्राच्या घरी, कारण की त्याच्या शेतामध्ये भात लावलेलं होतं, तर त्याला थोडी मदत पाहिजे होती. तर मी त्याला मदत करायला चाललो आणि त्या शेतामध्ये आज पूर्ण दिवस जाणार आहे आपला. तर चला, शेतकरी लोकांचं काम कसं असतं आणि कसं काय काम करावं लागतं ते तुम्हाला मी आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार. तर ब्लॉग पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला व्हिडिओमध्ये काय आवडलं आणि काय नाही आवडलं आणि मी काय चुक्या करतो व्हिडिओमध्ये ते मला नक्की सांगा. ओके, तर चला आता मी चाललो आणि तुम्ही इथला व्ह्यू पाहून घ्या. हा पुरा डोंगर भाग आहे, पण तुम्ही पाहू शकता खाली व्ह्यू कसा आहे. तर आता हा रस्ता डायरेक्ट माझ्या मित्राचा गावाकडे चालला आहे. तर आता मी जातो तिकडे, भेटतो तुम्हाला शेतात गेल्यावर.
One hour later.
तर मित्रांनो, फायनली मी पोहोचलेलो आपल्या मित्राच्या शेतामध्ये. आपण पाहू शकता हे पूर्ण भात लावलेला आहे, म्हणजे भात कापलेला आहे. आता तो उन्हामुळे सुकलेला आहे पूर्ण. हे पूर्ण शेत त्याचंवालंच आहे, तो पाहू शकता याचावाला. हे त्याचे वडील आहे आणि ती आमची वहिनी. तर एवढं भात कापल्या गेलेलं आहे, बाकीचं भात जे खाली लावलेलं आहे ते कापायचं आहे आणि बाकी मला हे असं काहीतरी वाहू लागायचं त्याला. आणि आपल्या एक मित्रांनी पेरू तोडून आणले खूप सारे, तर त्यांनी मला एक दिलं. आता हे पेरू वगैरे खाऊ, थोडं जेवण वगैरे करू, नंतर कामाला लटकू. तर चला पूर्ण ब्लॉग पहा. चलो.
Yang kan lau pai ayu
फक्त भातात लावलेलं आहे का रे? काय अजून दुसरं पण आहे?
नाही, मग भातच डायरेक्ट.
भाताच आहे का?
हा, तिथं नागली बापा, ती नागली.
काका काय म्हणता, बरं आहे का?
हा.
बरं आहे का म्हटलं?
मग.
हे पाय, हे आपलंच आहे ना रे?
हा.
हे हा भात पुढे पाहून चालव, ढेके टाक, पाया टाकला का पडशील का? तर शेतातले रस्ते असे राहता भावांना, पाहून घ्या. हे काय बाजरी
वडिलांची.
वडिलांची का? मित्रांनो इथे मिरच्या लावलेल्या आहे, तुम्हाला दाखवतो थांबा. हे मिरचीचं झाड आहे, हे पूर्ण मिरची लावलेली इथे. ते मित्राच्या वडील आता मिरच्या तोडताय आणि इकडे आम्ही जागा जागा शोधतोय जेवणासाठी. तर आता पाहूया कुठे जेवण करायला बसू. आता इकडे कुठे चाललं? इथे पूर्ण बाजरी लावलेली होती, जे की मित्राच्या बाबांची बाजरी ती. तर चाललो खालच्या साईड शेतचं ते पलीकडे. फर्स्ट टाइम भात कापायला आणि मित्राच्या शेतात आलेलो आहे मदत करायला. पाहूया आजचा दिवस, आजचा ब्लॉग कसा वाटतो. हा हा कापायचा आहे. तर हा पाहू शकता तुम्ही, हा भात कापायचा आहे तो पूर्ण तिकडे पण आहे ना थेट, हा पूर्ण भात कापायचा आहे. तर तुम्हाला जरा भातचा सिनेमॅटिक व्हिडिओ दाखवतो मी. तर मित्रांनो इथे पाण्याची विहीर विहीर आहे, पाहू शकता तुम्ही. हा पूर्ण भातला इथनेच पाणी जातो. विहीर आहे ना, मासे पण आहे त्याच्यामध्ये, बारीक बारीक मासे तुम्ही पाहू शकता. दिसताय का तुम्हाला ते बघ. आणि खाली असं पाणी वाहतं इथनं. अरे यार रस्ता बघ कसा आहे, असा रस्ता आहे बाबा इथे. इथे बसायचं का? काय रे या बाटल्यात दारू? <laughs>
थोडंसं ठाटिंग बघ पालन.
इकडे दीदी ना जे भलाई तू मग
तर मित्रांनो आता इथे थोडं जेवण वगैरे करू. काय बनवलं वहिनी? वाटाणे? अरे बाप. हा
जेवण करतो आता.
हे बाई मिरच्या तिथून तोडल्या, तुम्हाला दाखवलं ना ते झाड. आणि हे पेरू. तर इंद्रिया काय मग बरं आहे का?
हो हा बरं आहे, काय नाही आता भाजी भाकरी खाऊ आणि मग काम करू बाबा.
बरं आहे का म्हटलं? चला मित्रांनो, तर आता लागूया कामाला. तर एवढा जो भात आहे पूर्ण कापायचा आहे, त्यानंतर मग ते कापलेला भातला वरती ठेवायचं आहे. तर आता चला लागूया कामाला.
सुटवा पडेल, सुटवा ना पडी.
हां मी काय करू आता?
तू तू थांब ना तो दोन मिनिटं.
हां दोन मिनिट थांबू का?
इकडे जर पाऊस पाणी असेल मग तिकडेच काढावं लागतील ते.
चला ते पाहून घ्या मित्रांनो, असं भात कापावं लागतं. ते हँड ग्लोव्स का काढून ठेवलेलं आहे? ओलं आहे का?
नाही नाही
ते पाहू शकता.
बस बस बस.
बरोबर का?
हा ओके.
ठीक आहे ना, जागा नाही का तिथं?
हा हे पुरं टाकी पलाय.
असं आहे का? तर असं आपल्याला भात आता इथे ठेवायचं आहे. चला
बराच
ते
पाणी बराच.
तर मित्रांनो हे सगळं भात आहे ठेवायचं आहे, पाहू शकता तुम्ही. लावायचं आहे आणि होऊन जाईल पटापट. यांना कसं ना ऊन द्यावं लागतं, म्हणजे ते उन्हाने कोरडं झालं का मग ते नंतर भात काढत असतील मशीनीने. काय घरी बी बोर होत होतं, थोडं काम बिम करत राहावं का, थोडा बरं वाटतं, टाइमपास बी होतो.
मस्त नाव.
तू ना अंगाल ना.
हा ना बट हा का बलाई ठीक हवा करता.
<laughs> मग कुठे दररोज दररोज काय होणार आहे, एका दिवस होऊन जायचा ना. काय काका बरोबर का नाही? इंद्र ट्रायपोड बघितलं का?
हा
नैसर्गिक ट्रायपोड,
काय हो
ट्रायपोड दिसतोय का कुठे?
मग काय मोबाईल ना
रे कुठे
दोन तो तर दिस राहिला तर मग आम्ही काय दिस नाही.
सगळं दिसतंय. तर मित्रांनो मोबाईल इथे लावलेला होता आम्ही, या झाडांचा फांद्यांमध्ये मोबाईल लावून ठेवलेला होता केव्हाचा. तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करतोय. का काका बरोबर आहे का नाही?
काय तो काम बी बरोबर आहे ना, कारण की आता
पद्धतशीर. खेकडा बिकडा काय सापडला का अजून तिथे?
काय
चावलं बिवलं नाही का पायाला? हा
काय
काय नाही का? का तू पाय विठे मार टाकला त्याला?
नाही नाही.
तर मित्रांनो एवढा भात कापला गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणखी खूपच बाकी आहे. आता नवीन इकडे लावतो मी. आणखी पूर्ण एवढं भात आहे जो बाकी आहे आता, तुम्ही पाहू शकता ते तिकडे. तर कपडे खूप खराब होत होते म्हणून मी टी शर्ट काढून ठेवून दिला. तर आता इथे लावतोय. तर एकच गोष्ट सांगेन की जे लोक अन्नाची बरबादी करता, अन्नाचा अपमान करताना, तर भाई खरं सांगतो, शेतकरी लोकांना विचारा किती मेहनत लागते. तर आत्तापर्यंत एवढंच झालेलं आहे अजून. आणि रस्ता पाहा तुम्ही, हे पूर्ण एकदम असं खड्ड्यासारखे, इथे ना पाय ठेवायला जागा ना काही नाही. कसा तरी उतरतोय मी आणि असं रस्त्याने घेऊन जावं लागतंय. तर भाई अन्नाची कदर करा, कारण की अन्न पिकवणाऱ्याला माहिती आहे की अन्न कसं पिकवतं आणि कसं तुमच्यापर्यंत पोचवतं. तर एवढं झालेलं आहे आता, अजून ते पूर्ण एरिया बाकी तेवढा. तर लगभग चार वाजून जातील, चार ते पाच. तर अशा पद्धतीने काम असतं भाई भात कापणीचं.
तर आता चला, आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण पाण्याने चिखलाने भरलेले आहे. ते काकांची हालत पहा कशी झालेली, पूर्ण चिखलचे भरलेले. आणि तो तो मालक <laughs> तो भात शेतवाला मालक, तर यार हात खूप जास्त खास खास करताय, कारण की टी शर्ट काढलं ना हात खूप जास्त खास खास करताय.
वंदे मातरम, जय जवान जय किसान. अरे हो, जय जवान जय किसान.
जय जवान जय किसान.
आणि भात कापण.
आता बिचारे आमची वहिनी काम चालू आहे. तर आता चला, हे पाहिजे या अशा पद्धतीने चिखलने चिखलाच्या पाण्याने चिखल पाहू शकता तुम्ही, भातचं पुरं असं चिखल लागलेलं आहे, तसंच उचलून घेऊन जावं लागतं, म्हणून हात खूप जास्त खास खास करताय. तर चला आता हे पूर्ण झाल्यावर भेटतो तुम्हाला.
One hour later.
काय सांगतोय बोल.
हा तर मित्रांनो,
हा तर मित्रांनो
ते जाम खातोय आम्ही,
हो पेरू रे ते
पेरू पेरू खातोय आम्ही. तर तुम्ही आता हा व्हिडिओ पूर्ण बघणार आहे तर थोडं खतरनाक आहे आणि पूर्ण बघा आणि लाईक आणि सबस्क्राईब
अरे कहना क्या चाहते हो?
पहिले आहे ना <laughs> काय म्हणतात ते, काय म्हणता रे,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
इंट्रोडक्शन
स्क्रिप्ट आठवण करून घे नंतर बोल.
नाही तर मग
ते मजा आज ना दिवस नाही चालना ती चिखल्या म्हण पाणी मग
चिखल्यामुळे
काय नाही नाही.
पडेल बी पका.
काय नाही होणार,
हम्म.
तेवढंच आहे का अजून आहे रे ते?
काय कापा ना एवढा जर भाऊ.
एवढंच.
एवढंच आहे का?
हां
बरा ती तेवढा जुया बरं कोरड्या होता.
होऊन जाईल ना मग, चांगलं राहते इकडे.
हां
इकडे काय नाही, ते थोडंसंच आहे बघता, इकडं लवकर होऊन जाईल.
पुरा भर डायरेक्ट.
आपी बिली टाकू एक हो.
हा आपे एकदम टी व्ही लेव डायरेक्ट अशाच.
Wow, very dangerous.
पण अवतार देख पहिलं बटा जंगली डुक्करच वै गॅस.
आगे स्वाद.
होय
काय
then तिकडे लवकर.
आम्ही कुशाल वाटी देत नाही बसा कुशाल पाखडता.
आंबा आंबा
कशाला वाट पाहून बसवून ठेवलेलं त्यांनी.
धर चांगलं दोन चार काढले आता काढशील तर नाही वय धर धरवा धर आपा.
नाही नाही
खा
काळा काळा काय रे दिला आबा.
हा दादा मला बोलू दे ना मग, व्हिडिओ चालू का?
चाकू चाकू
हेडो चालू ना,
चालू मग हो दादा धर आहे
थांब छोटा छोटा दे मला.
हले हल्ले ना.
खा ना तुम्ही.
मीठ मारेल का
हां मीठ नाही नमक.
नाही चाकू ना कडू का का वै गया.
नमक?
काय आहे घ्या
ओरिजिनल चाकू लिहायला पाहिजे होता की.
Marathi vlog येतो.
मराठीमध्ये का? हा तो नमस्कार दोस्तो. हा नाही नाही
Marathi vlog हसायला नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, आमच्या ब्लॉग ब्लाऊज नाही ब्लॉगमध्ये
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो.
Six hours later.
तर मित्रांनो आता साडेसहा वाजलेले, तुम्ही पाहू शकता एवढा जो भात आहे राहून गेलेला आहे, चिखलामुळे निघाला नाही तो जास्त करून. आणि आता टाईम बी जास्त झाला आहे. तर एवढा पूर्णपणे भात आम्ही कापला वगैरे आणि इथं रचलेला आहे. तर आता चला जाऊया घरी. माझा अवतार पाहू शकता तुम्ही कसा होऊन गेलेला आहे. तर काही नाही, आता जे काही ते उद्या केलं जाईल. तर आता घरी जावं लागेल. मम्मीचा बी कॉल आला की कुठे लवकर घरी असं. ते पाहू शकता पूर्ण भात आहे गाईस. जो आपण खातो ना अन्न, त्याला किती मेहनत लागते ते फक्त शेतकरी लोकांनाच माहिती आहे गाईस. तर अन्नाचं नुकसान करू नका ना. भातवाला याचा बी याचा पण
अहो खूप मेहनत करावी लागते दादा. शेतकरी शेतकरीच्या पोटाला जन्म यायला नशीब लागतं बाबा. आणि पासून
चल मग शर्ट बाकी गाईस, इथे माझा शर्ट काढलेला आहे मी. तर आता जाऊया. तर आता पटकन फ्रेश वगैरे होऊया. इथे तुम्हाला दाखवलं ना व्हिडिओमध्ये स्टार्टिंगला एक विहीर आहे इथे, तिथे मस्तपैकी की फ्रेश वगैरे होऊ, तोंड हात वगैरे धुऊ आणि डायरेक्ट निघू आता घरी.
रे दादा
नको टेन्शन घेतो काय नाही.
पहिलं भाषा पद्धत ना फक्त मुलगा
किती खोल आहे पडला बिडला तर कुशल इतकं खायला जास्त झोपता काय नाही येत ना. ठीक आहे, वर आहे ना मी.
सांगू कराय एक बलाय बसतोय मारले
नाही गडी भले तोंडात फायदा होईल.
हिरमय.
काय नाही हो, बटा जे पिले तो बटा जे पिले तो
आजीला बी आता रांधायला टाइमपास कर दिला ना रे.
हा कमऱ्या नंबऱ्या माझी राही ना पण
चिखले मस्त मजा मामान ते आज तिकडा धरला.
नाही समय नाही तर बाजूला नाही राहत
एकटं भरते सोबत पांटे
बस.
मोबाईल.
तर मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग तुम्हाला आजचा? जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा की तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला, या ब्लॉगमध्ये काय तुम्हाला वेगळं या काय हां माहिती आहे ना त्यांना.
हा माझा मित्र आहे सांग. हा माझा मित्र.
<laughs>